जिल्हा परिषदेतील अध्यक्ष म्हणून ज्यांनी खऱ्या अर्थाने कामगिरी पाडली पार पाडली ते माननीय लांडे साहेब आणि लांडे साहेबांच्या वडिलांच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने जुन्या काळातील एक नावाजलेले पैलवान म्हणून खऱ्या अर्थाने सखारामदादांचं या ठिकाणी नाव लौकिक आहे. त्याचबरोबर या गावाची सरपंच म्हणून खऱ्या अर्थाने मोठी जबाबदारी स्वीकारली आणि एक ज्या कुटुंबाला खऱ्या अर्थाने एक राजकीय वारसा आहे की समाजकार्य राजकीय वारसापेक्षा महत्त्वाचं म्हणजे समाजकार्याचा जो वसा आहे या कुटुंबाने घेतलेला आहे. मग पुढच्या पिढीमध्ये अमोलभाऊ या ठिकाणी पुढे आलेले आहेत, त्या अमोलभाऊंनी देखील या ठिकाणी येऊन एक सामाजिक दृष्टिकोनातून काम करायला सुरुवात केली आणि हे सामाजिक काम करत असताना नेहमीच मी वेगवेगळ्या उपक्रमातून म्हणजे आदिवासी समाजाच्या बद्दलचे आंदोलन असू द्या, मोर्चा असू द्या, देवरामदादा त्या ठिकाणी असणार. त्याचबरोबर या ठिकाणी मागच्या कालखंडामध्ये मागच्या वर्षी साहेब आजारी पडायच्या अगोदर पेसाच्या संदर्भातला अनेक मोठा तिढा निर्माण झालेला होता आणि मंत्रालयाच्या जवळ जो महात्मा गांधींचा पुतळा आहे त्या महात्मा गांधींच्या पुतळ्याच्या जवळ त्या ठिकाणी आंदोलन पुकारलं होतं. देवरामदादा त्या ठिकाणी कपड्यावरती आदिवासी समाजाचं पेसाचं आरक्षण भेटलं पाहिजे आणि पेसाचं आरक्षण कॅन्सल होऊ नये या संदर्भातलं लेखी त्याच्यावरती लिहून कपडे घालून त्या ठिकाणी आले होते. मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी तात्काळ दखल घेतली, तात्काळ या ठिकाणी बोलवलं आणि त्याच्यानंतर दुसऱ्याच दिवशी पेसाच्या संदर्भातल्या ज्या नियुक्त्या होत्या त्या नियुक्त्या देण्याच्या संदर्भातले आदेश खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी निघाले. आणि त्याचबरोबर या ठिकाणी बघतोय की आदिवासी समाजाच्या बद्दलचे आरक्षणाचे वेगवेगळे मोर्चे आजही चालू आहेत. काही इकडं मागच्या कालखंडामध्ये आपण पाहतो धनगर समाज असेल, आज या ठिकाणी आपण बघतो बंजारा समाज आहेत, बंजारा समाजाबरोबर या ठिकाणी आता वंजारी समाज देखील म्हणतो की आम्हाला आदिवासीमध्ये घ्या. या ज्या काही वेगवेगळ्या उपक्रम चालत असतात, परंतु याला खऱ्या अर्थाने एक समाजाचा खरा पाईक म्हणून देवरामदादा या ठिकाणी नुकतेच मी पाहिलं का नांदेडला मोर्चामध्ये होते आणि नांदेडच्या मोर्चामध्ये त्या ठिकाणी गेले. नांदेडच्या मोर्चामध्ये सांगितलं का आदिवासींच्या आरक्षणाला कोणी हात लावला तर या ठिकाणी आदिवासी गप्प पडणार नाही. वेगवेगळ्या समाजाच्या बद्दलच्या ज्या काही गोष्टी असतील देवरामभाऊ त्या ठिकाणी नेहमीच पुढे असतात. आज खऱ्या अर्थाने पुण्यतिथीच्या निमित्ताने या ठिकाणी येत असताना दादांना खऱ्या अर्थाने या ठिकाणी भावपूर्ण आदरांजली व्यक्त करतो की खऱ्या अर्थाने एक कुटुंबातील एक मागच्या पिढ्याने जी शिकवण घालून दिली आणि समाज कार्य करायची जी काही एक आपण म्हणतो पंगत सुरू करून दिली, त्या पंक्तीचं काम खऱ्या अर्थाने देवरामदादा असतील, अमोलभाऊ असतील, सर्व कुटुंब असेल, हे आजपणे या ठिकाणी जी दादांनी या ठिकाणी सुरुवात करून दिली, ती खऱ्या अर्थाने एक सुरुवात आजही ती पुढे घेऊन जाण्याच्या दृष्टिकोनातून ही सर्व मंडळी काम करतात आहेत. पुन्हा एकदा दादांच्या या पुण्यस्मृती निमित्ताने या ठिकाणी मला बोलवलं, आदरांजली या ठिकाणी दादांना या ठिकाणी आदरांजली व्यक्त करतो. आणि नेहमी त्यांचं जे काही कार्य असेल, मग पैलवानकीच्या माध्यमातून असेल, त्याचबरोबर सरपंच पदाच्या माध्यमातून केलेलं काम असेल, त्याचबरोबर सामाजिक दृष्टिकोनातून केलेलं काम असेल, हे सदैव आपल्या सर्वांना स्मरणात राहील. आणि देवरामदादांनी खऱ्या अर्थाने त्यांचं कार्य पुढे नेण्याच्या दृष्टिकोनातून एक चांगला उपक्रम या ठिकाणी सुरू ठेवलेला आहे की गोरगरिबांना आपण म्हणतो आदिवासी पट्ट्यातील गरिबांच्या मध्ये जाऊन किंवा त्यांना आरोग्याची व्यवस्थित राहावं या दृष्टिकोनातून वेगवेगळ्या संदर्भातले सर्व रोग निदान शिबिर असेल, त्याचबरोबर एकीकडे आपण म्हणतो का समाजाला एक जो काही देवभक्तीचा का मार्ग आहे तर त्याच्या दृष्टिकोनातून एक याची हा भजन स्पर्धेचा कार्यक्रम या ठिकाणी चालू ठेवलेला आहे. त्याचबरोबर या ठिकाणी आपण बघतो का पैलवानकीचा कार्यक्रम म्हणजे पैलवानीची आखाडा देखील ठेवलेला आहे. म्हणजे आज सगळे कार्यक्रम एकत्र या ठिकाणी आलेले आहेत. तर नक्की या ठिकाणी या संपूर्ण भागातील जनता या ठिकाणी येईल आणि लाडक्या बहिणींची भाऊबीज या ठिकाणी करतात. म्हणजे एक एका प्रकारे आपण पाहिलं तर दिवाळीच खऱ्या अर्थाने या गावामध्ये साजरी होते आणि साजरी होत असताना नक्की आपण पाहतो की दादांच्या स्मरणार्थ या ठिकाणी ठेवलेला कार्यक्रम आहे. नक्की सदैव संपूर्ण जनता या पाठीशी, कुटुंबाच्या पाठीशी आहे राहील हीच अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. मला आज या ठिकाणी बोलवलं त्याबद्दल देवरामभाऊंचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो.